एक कमेंट आलती मला, व्हिडिओ काढू नका तुम्ही, डोळे सुजलेले आहे, असं आहे तसं आहे. त्या लोकांना बोललेलं काय होईल माझं वाकडं. हाय बहिणींनो भावांनो, आताशी उठली बघा मी. झाली का चहा पाणी? रात्री खूप पाऊस आलता इकडं आमच्याकडं. आताशी उठून झाडून काढलं या, आता भांडे घासते बघा मी. रात्री शेळ्या बांधले होते घरात, सगळा राडा केलाय, चूल फोडून टाकली, सगळा राडा केलाय, बघू शकतात तुम्ही. झाडून घेतलं मी, आता भांडे घासून घेते बघा. लाईट पण गेली, सकाळी आली आमच्या इकडं लाईट. डोळा सुजलाय माझा, रांजणवाडी आली म्हणून. लईच मोठी रांजणवाडी आली डोळ्याला माझ्या. रात्री लोकायला देखवत नाही. उलीतील हिडो हे हे काढल्याला जरा माणूस गोरगरीब काढल्याला काढू द्या, त्यांचं काय अंगाड दुखायला लागलं वय. तुम्ही हिडो काढू नका, हे करू नका, ते करू नका. का हे काय मालक आहे का कोणाचे? काय हे का सांगण्याला आम्ही जगणं का हे करणार आहोत? जगणं सोडून द्यायचं लोकांचं बोलल्यानं. कुत्रे भुकणारे असतात असले, भुकून भुकून कवर भुकन. कोणाला घाबरत नसते मी, कोणाला घाबरत नसते. हिडो काढणं सुरूच असते माझं. कुत्रा आहे ते भुकणार, मला सांगणार. एक दोघामुळाच्या कमेटामुळं काही मी व्हिडिओ काढायचं सोडून देऊ आहे? कुत्र्यानो भुका कवर भुकत आता का? माझं व्हिडिओ काढायचं सुरू ठेवते मी. माझ्या बहिणीला भावांना माझा व्हिडिओ आवडते. तू कोण सांगणारा कुत्रा मला व्हिडिओ काढू नको म्हणून? तू बघू नको की तुला आवडत नाही तर. माझे व्हिडिओ ज्याला आवडते ते बघन, तू बघ नाही तर बघू नको. काय संबंध आहे मला सांगायचं? तुझ्या म्हणण्यावर मी बंद करणार आहे का व्हिडिओ? लोकायला काही दुःख होत नसते बहिणींनो भावांनो.
आता काय पाणी बी नाही आहे. रात्री पाऊस आलता, सगळा राडा झालाय. अजून पोरग मोठं झोपलेलंच आहे. झाली का बहिणीनो भावांनो चहा पाणी? तुमच्याकडं आला का नाही पाऊस मग? आमच्याकडं उगच्या उगच पाऊस यायला लागला. सगळं आमच्याकडं बाजऱ्या ज्वारी खराब करायला लागला हे पाऊस. आता एवढं भांडे घासून घेते आणि चहा पाणी करावं लागेल. आमच्या इथं नळ नाही, काही नाही. हापशाचं पाणी आहे, हापसा जवळ आहे आम्हाला पाण्याला. पहिले बाया राखानं भांडे घासत होते, आता काय साबण हे ते लावून घासत होते. आता ते साबणीच निघाले आता घासायला. पहिले म्हाताऱ्या बाया राखानं भांडे घासत होत्या, आता साबणीच लागायला लागले. साबणी असून बी हात काळे व्हायले त्याच्या चुलीवरच्या ह्याच्यानं. गॅस संपला, गावामध्ये गॅसवाला बी आहे नाही, नाही तर गावात गॅसवाला येत होता पहिले, भरून घेतला असतं. माझं काही जाणं व्हाय नाही माजलगावला, आम्हाला माजलगावला जावं लागत.
मम्मी, साबण कुठं आहे?
हा?
साबण कुठं आहे?
तिथंच आहे साबण मध्येच बघ, ते तिथं भिताडी जवळ आहे. लय बकळ भांडे निघते घासतो. बारक्या पोराला मला माझा हिडो काढ म्हणलं, स्टँड लावून दिलाय मला इथं. त्याला MSIT लावायची तिकडं माजलगावमध्ये कॉलेजला. त्याच्यानं आवाज येणार नाही थोडा माझा बरोबर. हेडफोन लावून ऐका बहिणींनो भावांनो. आणि थोडा थोडा माझं दुःख आजारी पण आहे, त्याच्यामुळं आवाज थोडा कमी बी येईल तुम्हाला.
भांडे झाले घासायचे, धुवून घेते. चुलीवरचे भांडे नुसते काळे झाले होते, आता काळे होते. केस पण सुटले तर माझे. रात्री काटा कुठे ठेवून दिले तर का लेकरायला. पोरगी असते, पोरी बारी असते तर भांडे लवकर होते. तर भांडे दररोज घासा धुवा, धुवा घासा धुवा, दररोज खा उठा, उठलं का तेच काम आहे बाया माणसाला. राडाच असतो सकाळी सकाळी उठल्या उठल्या. आणि टाइम पण लवकरच निघून जाते. कमेंट करणारवाले थोडे पण विचार करत नाही. गोरगरीब आहे बाबा, काढते व्हिडिओ, काढू द्यावा, थोडा पण विचार करत नाही. काही पण उठले का कमेंट टाकते. आमचं मन दुखते असं बोलण्यानं थोडाफार. त्यांना दुसऱ्याला वाकडं लावते, असाच आहे तू तसंच आहे. स्वतः किती ते पाण्यात आहे ते बघावं, नंतर ना दुसऱ्याला कमेंट करा कसं आहे म्हणून. कमेंट करणारवाल्यांनो, घाण कमेंट करणारवाल्यांनो, तुम्ही किती स्वतः पाण्यामध्ये आहे ते बघायचं, नंतर ना दुसऱ्याला बोलायचं, कळलं का? असं कमेटीला घाबरत असते होय मी. आज मला उपास आहे बहिणींनो, सोमवार, महादेवाचा वार आहे.
हे तीन टाळी थाळी आहे बघा, मला लगेच असं धुवायचेच नाही मला व्यवस्थित. पाणी पण संपलं आता. भांडी धुवायला पाणी पण लई लागते. झाले बघा भांडे धुणं. झाले आता माझे भांडे धुणं. हे बघा हांडा किती भरला आहे. आता मला पाणी आणावं लागेल हापसून. लई कंटाळा यायला लागला हापसून पाणी आणायचं, पण काय करावं, आणावंच लागेल. आणल्याशिवाय हे कसं घाण नीट होईल. बघा हे शिळी कशी बघ नुसते खाते ना हागते. बघा बहिणीनो भावांनो, रांगोळ काढायली मी. साधीच येते मला, जास्त चांगलं येत नाही बघा. छान आली का मला सांगा कमेंटमध्ये बरं का. बघा काढली रांगोळ बघा, अशी साधी आपली सिंपल उघडून छान आली का कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ इथंच संपला. लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा. नमस्कार.